नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR news live twenty four.
S M P interior design associate ऑफिसचे उद्घाटन स्वातंत्र्य दिनाच्या शुभमुहूर्तावर मोठ्या उत्साहात पार पडले. या व्यवसायात तब्बल आठ वर्षांपासून कार्यरत असलेले संचालक सईद पठाण यांनी आतापर्यंत अनेक बंगले, फ्लॅट्स, हॉटेल्स, मंगल कार्यालय तसेच विविध वास्तूंचे आकर्षक डिझाईन करून यश मिळवले आहे. उद्घाटन सोहळा सईद पठाण यांच्या मातोश्रींच्या शुभहस्ते रिबीन कापून संपन्न झाला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी सईद पठाण यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करून भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून कोतवाली पोलीस स्टेशनचे निरीक्षक सरदाडे, उपजिल्हाधिकारी सय्यद वसीम, हाजी करीम शेठ हुंडेकरी, न्यू मॉडर्न कन्स्ट्रक्शनचे इक्बाल सय्यद, केअर अँड क्युअर हॉस्पिटलचे डॉक्टर सय्यद शेख, कॉन्ट्रॅक्टर चांद शेख, अब्दुल सलाम भाई, सय्यद परवेज, मदरसा आलमगीरचे हाफिज हाजी रियाज, कॉन्ट्रॅक्टर उस्मान इनामदार, कॉन्ट्रॅक्टर रफिक भाई, फिरोज जहागीरदार, कवित जंग लॉनचे वसीम भाई, हाजी मिर्झा, अर्शदभाई, मतीनभाई तसेच या सोहळ्यास बांधकाम क्षेत्रातील इंजिनियर, आर्किटेक्ट, कॉन्ट्रॅक्टर, डॉक्टर, नगरसेवक, पत्रकार व इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी केअर अँड क्युअर हॉस्पिटलचे डॉक्टर सय्यद शेख म्हणाले की, आजच्या युगात इंटिरियर डिझाईन ही केवळ सजावट नसून ती जीवनशैली बदलणारी संकल्पना ठरते. सईद पठाण यांनी या क्षेत्रात केलेले काम प्रेरणादायी असून पुढेही समाजास उत्कृष्ट सेवा मिळेल याची खात्री आहे, असं नमूद केले. उपस्थितांचे मतीनभाई व हर्षदभाई यांनी आभार मानले आणि समाजास उत्तम दर्जेदार डिझाईन सेवा पुरवण्याचा संकल्प व्यक्त केला. न्यूज रिपोर्ट, जाहीर सय्यद.
मी doctor Saeed Shaikh, care and cure हॉस्पिटल्सचा संचालक. आज आपण या ठिकाणी एस एम पी या दालनाच्या उद्घाटनासमयी उपस्थित आहोत. सईद हे गेली मी बरीच वर्षापासून यांना मी ओळखतो. अतिशय होतकरू, कष्टाने पुढे आलेला मुलगा आणि त्याच्या प्रत्येक प्रोजेक्टमध्ये त्याची सिन्सिअरिटी ही वाखाणण्याजोगी असते. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये त्याने जे कार्य केलेले आहे ते खरोखरच स्पृहणीय असे आहेत आणि आज त्यांनी जे तारकपूर बस स्टँडसमोर करण कोर्ट यार्ड या ठिकाणी त्याच्या नवीन वास्तूमध्ये प्रवेश केला, तर ते त्याचे एक प्रतीक आहे. आजपर्यंत आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि मार्गदर्शनाने त्यांनी हे शिखर गाठलेलं आहे. तर आज असंच त्याचं उत्तरोत्तर प्रगती व्हावी ही परमेश्वरचरणी मी प्रार्थना आपल्या सर्वांकडे करतो आणि इथून पुढच्या त्याच्या भावी आयुष्यामध्ये असेच त्यांनी प्रोजेक्ट राबवत त्याच्या खानदानाचे, त्याच्या फॅमिलीचे नाव लौकिक करावे, तसेच अहिल्यानगरचे नाव लौकिक करावे आणि त्याचं नाव हे महाराष्ट्रभर गाजवावं अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
नमस्कार. आज S M P interior design interior designer यांच्या नूतन कार्यालयाच्या उद्घाटनासाठी सर्व आपण जमलेलो आहोत. श्री शेख यांनी आत्तापर्यंत नगर शहरामध्ये खूप चांगल्या प्रकारे काम करून नावलौकिक मिळवलेलं आहे. त्यांना भविष्यकाळात यापुढेही आपले सर्वांचे सहकार्याची आवश्यकता आहे. त्यांना ह्या नवीन रक्ताला आपण कामाची संधी देऊन सहकार्य करावं ही अपेक्षा व त्यांना पुढच्या प्रगतीसाठी माझ्याकडून शुभेच्छा.
असा हा मुहूर्त एस एम पी सय्यद सईद साहब का पंधरा अगस्त का आज आज़ादी के दिन जे नवीन ऑफिसचा उद्घाटन ठेवला आहे. आणि हा सईदभाई एक आर्टिस्ट आहे आणि मुंबईमध्ये त्यांनी फार मोठमोठे काम केलेले आहे. एक दोन चार वर्षापासून ते नगरला आले, पण त्यांचा नगरला असं हे झालं की आता राहणारे नगरचेच होते ते, पण त्यांचा कार्यक्रम असा छान झाला की एकदा तुम्ही प्लॉट घेतल्यावर चावी द्यायचं त्यांच्याकडे, प्लॉट द्यायचा की असं असं आम्हाला आर्किटेक्ट म्हणजे ते समजा पूर्ण कलर संगत तुम्हाला चावी शेवटला ते आणून तुमच्या ताब्यात देणार, असा हा कलाकार आहे. आणि फार डिझाईन हल्ली नगरमध्ये फार कंस्ट्रक्शनचा मोठा काम चालू आहे. प्रत्येक माणूस सांगतो की माझा स्वतःचं घर पाहिजे. ते स्वतःच्या घरसाठी यांनी जे स्कीम चालू केली, असोसिएट म्हणून काम केलेलं आहे. आमचे हाजी नजीर साहेब, सईद साहेब यांचे बरेच काम केलेले आहे. यांनी यांचं हॉस्पिटलचं काम केलं, आज आपले यांचे हाजी नजीर साहेबाचा लॉनमध्ये बरेचसं त्यांनी म्हणजे पाहायसारखं आहे. मी नगरवासीला एकदा सांगतो, हे दालानला येऊन एकदा भेट द्या तुम्ही. हा हे तारकपूर बस स्टँडच्या समोर त्यांचं ऑफिस आहे. एस एम पी असोसिएट म्हणून एक सईद भाई आहे, ते प्रोपरायटर आहे आणि स्वतः आर्किटेक्ट आहे. आणि त्यांचा दलालमध्ये येऊन नगरवासीने त्याचा लाभ घ्यावा. स्वस्त आणि चांगलं डिझाईनमध्ये हे काम करणारी व्यक्ती आहे आणि प्रामाणिक आणि सज्जन माणूस आहे. असं मी आज मला बोलवलं सईदभाई आणि त्यांचे फॅमिलीचा, मी आमचे शेजारी डॉक्टर साहेब बसले, इनामदार साहेब, हा प्रमुख पाहुणे आलेले, त्यांचा आणि समजा लोकांचा मनापासून मी अभिनंदन करतो.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. आज हमें ये बताते हुए बड़ी खुशी हो रही है कि यौम आज़ादी पंद्रह अगस्त का आज का दिन है और अल्हम्दुलिल्लाह आज से जब आज़ादी मिली थी तो वक्त भी पंद्रह अगस्त जुम्मा का दिन था और आज भी अल्हम्दुलिल्लाह जुम्मा के दिन है. इससे बड़ी खुशी की कोई बात नहीं है. और आज हम सब यहाँ पर इकट्ठा हुए हैं हमारे अजीज़ दोस्त हाजी सईद भाई सैयद, इनके S M P interior decorators के इंटीरियर के ऑफिस के लिए, जो कि यहाँ पे अहमदनगर शहर और पूरे ज़िले में बहुत ही बहुत ही अच्छा उम्दा काम कर रहे हैं. इंटीरियर डिज़ाइनर के बंगलो हो, आ, उसके बाद में लॉन्स हो या फिर ऑफिसेस हो, इस सब तरीके का जो इंटीरियर है आज के हालात की ज़रूरत के हिसाब से ये चीज़ बहुत ज़रूरी है कि उसको अच्छे से रंग रूप दिया जाए और इस रंग रूप देने का काम हमारे सईद भाई करेंगे. कि मैं आप हमारे पूरे ग्रुप के जानिब से, अहमदनगर शहर वालों के जानिब से इनको दिली मुबारकबाद देता हूँ और आप सभी से अपील करता हूँ कि एक बार इनके ऑफिस में ज़रूर आए और इनका जो भी स्ट्रक्चर है, एक प्लान है, जो भी आपकी जगह है उसको किसी खूबसूरती में ढाला जाए, इसके लिए एक बार राब्ता ज़रूर करें. इनका एड्रेस है court yard building, Tarakpur bus stand के सामने, एक बार ज़रूर विजिट दें.
नमस्कार, माझं नाव सईद मनसूर पठाण.
मी इंटेरियर डिझायनरचं काम करतो आहे. माझं इंटेरियर व्यवसाय आठ वर्षापासून एक्सपिरियन्स अजून माझे साईट्स चालू आहेत. या या काळात मी आपले अनेक प्रकारचे बंगलो, फ्लॅट्स, शॉप्स, मॉल्स माझे प्रोजेक्ट चालू आहेत इंटेरियरमध्ये आणि हॉटेल, लॉन्स लॉन्समध्ये बी माझे चांगले प्रोजेक्ट झाले आहेत. हे असंख्य प्रकारचे इंटेरियर डिझाईन यशस्वीरित्या मी काम केले आहे. सर्व शुभ आशीर सर्वांच्या शुभ आशीर्वादाने मी आशीर्वाद माझ्या ऑफिसचे उद्घाटन होत आहे. आपण सर्वांनी दिलेल्या शुभेच्छा शुभेच्छाबद्दल मी आभारी आहे.